तुझ्या इथं काय आलाय म्हणला?
हॅलो.
तुझ्या इथं काय आलाय?
डायनासोर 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 कसं?
जाऊ की त्याला मग डायनासोर.
ए बाबा, मला का फॉलो गेलंय?
आडवं आडवं करून बेडवर बेडवर टाकायचं त्याला.
मोबाईल मध्ये लागला बघा. किती वाजता टाकू? तीन वाजता टाकू बरं का.
आणि इकडे येऊन चिकले एवढे होय.
लास्टला बघा.
आणि तुला फॉलो करू काय?
अरे मला फॉलो कर.
नीट उतरव, नाही तर उतरवशील तिकडे.
Thanks for family.
उतरव गेला का भोकात पाहिला का?
तुझ्याकडे शंभर.
आणि मला फॉलो कर म्हणा.
अरे तीन नंबर बघ, तीन नंबर बघ कुठे आहे.
तीन नंबर नेट आणि वायफाय सगळ्यात गेलंय. जिओ आहे त्यांना अंबानी आवडते.
गाण्या उपटायला आहे.
गाण्या एअरटेल का नाही? नाही का हे बी जिओ आहे वाटते.
आणि तू काही सिम कार्ड बघायला गेलता घरी आई घाल्या.
<laughs>
ए गाण्या, त्याला कशाला बोलवलं होतं बाबा?
यार कुठं उतरू? अरे मी एकटाच उतरलोय, तुम्ही कुठं आहो?
आई घाला हे मारतोय, आई घातली लागाई.
घ्या बोंडी भात खावा.
घ्या कोणती
भात बोंडी सोबत भात बी घ्या आता.
गन नाही भेटली बे.
ए हांडा का कुठं आला? इच्छा मन चुती आला का? हटला
हट थारी बहन की चोद.
काय? माझा किल भेटला. ए मी सेफ आहे, ए मी सेफ आहे. सुम्या ही पळत चार नंबर तर ह्या खेळ.
हम्म माझी हेल्थ बघतो.
मी काय करतो आता? खेळाची शेतीच करतो. भोकात जाऊ गेम बीम डोक्याला ताप आयला जाऊ. हे असलं मार लागलोय मी सारखं. तीन नंबर जर दहा माणूस तर माईक ओपन केला नाही तर तीन नंबरला सगळीकडे ब्लॉक करून टाकण्यात येईल.
कोचिंग किती आहे कोचिंग?
अच्छा.
एक, दोन, तीन,
अबे जल्दी बोल.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
ए कुठं उतरायचंय? मार एक्झिट, मार एक्झिट.
नऊ. अरे एक्झिट कुठे आहे? ब्लॉक करू आईला जाऊ एक्झिटच्या. एक्झिट करतो काय करतो? आई घालू
<laughs>
एक्झिट कशाला करू बरं मी? नऊ नऊ म्हणल्यावर केलाय बघ की.
काय?
ये बंदे उतरले.
आणि ते नऊ मी तीन वेळा म्हणलेलं, मग दहा कधीच म्हटलं असतं मी.
अरे बहीण घालायच्या गाडीत दम नाही एवढा.
अबे बंदे आहेत बे.
ए चला. शट करून आली.
एक नॉक.
तू बी केला तिकडे चंपकलाल.
चंपकलाल जयंतीलाल गाडा नॉक केला मी. चाकून याच्या गांडीत घालतो गोळ्या.
हम्म.
कुठं
Awesome.
मला दुसरं होते.
चमन चांद ओपी, चमन चांद ओपी.
चमन चुत्याला मारलं आता.
कुठली नाव आहे ती नेम? ती म्हण ती नंबर बोळायला का तीन नंबरला काय कळत नाही, ती काय करत
अबे ए गप्पे.
आपलं चार नंबर चॉकलेट बॉय.
ला रागाला चालली काय? चार नंबर चॉकलेट बॉय,
अरे
पितो टिंगण होतो टिंग एक.
चार नंबर चॉकलेट बॉय.
एक गन नहीं, एक एक ही वेपन
त्याच्याकडे पोरीला का मुंग्यावणी येते, मुंग्यावणी.
मुंग्या गामावानी म्हण, मुंग्या कुठं राहिल्या?
घाम कुठनं येते मुंग्याकडे?
हाँ, ये कैसा
साखर म्हणे.
साखर कारखान्यात असते ते.
ये कैसा मस्त
आणि तशीच कुठं
हे ड्रॉप पडला माझ्या माझ्या ड्रॉप पडला इथं.
अच्छा
आणि तिथं ड्रॉप पडला की गुली का अंडा. हे नाही, ड्रॉप नाही तसलं काय तर लाल.
आयला जाऊ बघा.
कुठं? कोण बाकी तुला वाटतं? तीन नंबरला तिमला येईल.
मम्मा. अरे
रिकॉल दे, रिकॉल दे.
मी आला, यो मी आला.
Awesome. Awesome.
ए भेंडी नीट खेळ.
रिकॉल कर, रिकॉल करो, रिकॉल.
भेंडी, गवारी, मेथी, शेपू, पालक.
शिकू पालक तुका.
माईक बंद कर, माईक बंद कर. गोजा केला जाहीर आता.
Awesome.
बघून भित्री आई झोवली बाबा बाबो.
मुंबई पावली. ए वन वे पोरा येड्या बोकाचे.
I'm recalling a teammate.
काय केलं चोराला का? अय
चीटिंग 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 करता है तू.
Thanks. Awesome.
काय डेंजर आहे का? हटला का?
हसण्या हसण्यापुरताच माय गोड बघ त्या ढोंगाला.
क्या हुआ?
काय बेकार आहे काही. ऐ
क्या हुआ?
टोकात पाहिला का समोरला
ए लिंबू नाही
लिंबू आहे ती की फ्रीज मध्ये आहे ती.
कुठं?
सकाळ लागते चहा सोबत पिळून खायला.
अरे आता तोंडावर काय
कढीपत्ता आहे, कढीपत्ता झाडाला लागला इथं आमच्या.
सकाळ लागते चहा सोबत पिळून खायला.
बाय वन we three कसा होता? वन we three कसा होता?
वन बी थ्री क्वालिटी होता लागा.
मस्त मस्त मस्त.
दुपारचा वन we three कसा होता सांग बरं हिला.
आई घातली
दुपारचा वन we three.
दुपारचा वन बी थ्री हिनं बघितला असता, हिनं कोमातच गेली असती चार पाच दिवस.
माझ्या
चिकन डिनरचा वन.
अच्छा, एवढा घाण होता.
ले बेकार इगो इश्यू आहे बाहेला. हे बस आहे ती नंबर नाही तर सोडून जाणार आहे बघ.
ए थांब जरा, लिंबू कापते.
एस टी वाली तू जंतू गुली घेत.
लिंबू कापते आम. ए बाबा बॉट आला गो बाबा, भेटला काय दोन किलो झाली.
माझे चार झाले उतरल्या उतरल्या.
आता पोहे कोण खाते होय लिंबूचा?
नाही काय?
आता पोहे कोण खाते नेमकं?
लिंक पिसाडा माणूस.
चकणार
लिंग पिसाळ, लिंग पिसाळ.
जेवतायत माझ्या घरी आणि मी जाणार आहे या मॅच.
शंका नाही.
आज लागा मरणार दशा बिशा आणलाय वाटतंय.
अरे बसू दे.
क्षमा
खेमा आणलाय खेमा समोसा.
समोस्यात घालून
माझ्याकडे गन नाहीये, मी युएमपी आणि युएमपी घेतलीये.
मग आमच्याकडे काय करोडाच्या गण नाही ते काय?
हो.
कोणाचा आहे माईक?
अरे ती पोरगी नाही तुला फोटो पाठवला, तिने मला म्हणलेली तुझ्यासोबत खेळ तू आपलं, मी तुला खेळणार आपलं, <laughs> मी तुझ मी तुझ्या कॅस सोबत खेळणार आहे.
शी शी शी.
<laughs> ए बंदे
ए बंद बंद.
बंद आतमध्ये
मनोज ओपी
संपला.
येडा आहे का? अरे मी कोण आहे का नाही सांगायला तू.
हा मग मग काय बोलले?
होय.
तू हा काय तू गेला का मुंबईला मरीन ड्रायव्हर?
हे चालणार रेस कर नाही चल बस.
पप्पानं पण तिथं मला पप्पानं पकडलं म्हणून पप्पानं लय हाणला मला.
कधी ये बाबा चला.
बंद राहा काय बसल्यावर
कोण चालवा लागली गाडी?
नाही. ते जे नाग्या जे
चार नंबर एकटाच कुठे गेला तिकडे?
अरे नाग्या जाईल गप
ते बॉट आहे.
नाही बघ तू बघ बघ.
सेक्सी नाग्या.
हा कपात आहे बघ कसा जाईल बघ बाबा, आपल्याला एवढं माहित नाही.
चले चले तर काय नाही.
हे थांबाय गाडीत मुतू दे मला.
हा बाई यार पेट्रोल नाही याच्यात.
मुतलू ये चल.
हा अरे बाप, अरे बस आहे यार, कुठं उतरा लागला इथे बेमाडवणी.
मग काय मग मग कशाला? अरे
बस लवकर, बस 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 लवकर बे यार, बस की लवकर. ती एक आईला जावा झाड आलं माग. ये बाप,
झाड आलं मागे झाड.
झाड आल्यामुळं सीन झाला नाही, हिला पळवत होतो बाप.
ए, चल बाबा, मला जायचंय यार, चल लवकर.
एवढ्या भुका लागल्या काय तुला
हो.
बाबो?
ए
चला.
चल, नाही तर लेटच करेन आता.
हे कोण आहे? दीडशे रुपये,
वन स्टाईल I am मी मध्ये शंभू.
दीडशे रुपये दे का इसको मी. तुझ्या तुझ्या बॉलमध्ये घुसला का आपण? धावल आपल्याला बॉलमध्ये.
तिथे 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 बंद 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 बंद.
काय घाला ही गाडीत बघ.
अरे कोण कोण ड्रायव्हर?
आ कुठल्या बोळकांडीत
अरे
हे पण हे पण हे पण
कुठल्या बोळकांडीत घाल लागला येऊ? हिपनोला हे पडलंय कोणी तर.
जा जा.
चार टायर
एकटाच जर.
घ्या खेळ म्हणलेलं का ना हेडफोन चार्जिंग संपत.
Watch out!
तुझ्या आईची पुच्छ तुझ्या.
प्लीज सब सपर करा सरा कबर सबर करा.